नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत ladki bahin yojana आणि Ajit pawar यांच्या नवीन वचनाबद्दल. दिवाळीच्या आधी 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार का आणि केव्हा मिळणार, या महत्त्वाच्या बातमीवर एक नजर टाकूया. नुकतंच Ajit pawar यांनी बीडमध्ये मोठं विधान केलंय. निवडणुका आचारसंहिता लागू होण्याआधीच लाडकी बहिणींना 3000 रुपये भाऊबीज म्हणून मिळणार आहे, त्यांचा वादा आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी हा तिसरा हप्ता येईल अशी अपेक्षा आहे. Ajit पवारांच्या घोषणेने महिलांमध्ये नवा उत्साह दिसतो आहे. त्यांच्या विधानानंतर अनेक महिलांना प्रश्न पडला आहे की हप्त्याचा लाभ नेमका कोणाला मिळेल आणि कोणत्या अटी आहेत. तर लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मिळवण्यासाठी काही अटी आहेत. महिलांचे फॉर्म चुकीचे आहेत, आधार कार्ड, बँक खाते लिंक नाही ना पैसे मिळणार नाही. अजूनही काही महिलांचे अर्ज प्रलंबित आहेत, नाही हप्ता मिळणार नाही. आता एक महत्त्वाचा प्रश्न, लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाला की नाही कसं चेक करायचं? बँकिंग ऍप मध्ये लॉग इन करून ट्रान्झॅक्शन हिस्ट्री तपासून पण सहज याचा तपास करू शकतो. पोस्टाच्या खात्यात असणाऱ्यांनाही ऑफलाईन पद्धत उपलब्ध आहे. योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास त्वरित आपल्या बँक खात्याचं आणि आधार कार्डचं लिंकिंग करून घ्या, त्यामुळे आपल्याला योग्य वेळी हप्ता मिळेल.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.